मेळघाटातील चिखलदरा तालुक्यात उन्हाळ्याच्या तिखट तापात पाण्याची टंचाई भासू लागली आहे. चिखलदरा तालुक्यातील मोथा गावातील महिलांना दररोज 4 ते 5 किलोमीटर अंतरावर पाणी भरण्यासाठी जावे लागते. पाण्याची या टंचाईची स्थिती गंभीर झाली आहे. त्यामुळे स्थानिक जनतेने जिल्हा प्रशासनाकडे पाण्याच्या नियोजनाची मागणी केली आहे. चिखलदरा तालुक्यात उन्हाळ्याच्या वाढत्या तापमानामुळे पाण्याची टंचाई तीव्र झाली आहे. मोथा गावातील महिलांना रोज 4 ते 5 किलोमीटर पाणी भरण्यासाठी पळावे लागते. पाणी कमी झाल्यामुळे गावातील विहिरीचे पाणी आटले आहे आणि त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. प्रत्येक दिवसाच्या सुरुवातीला महिलांना पाणी भरण्यासाठी घराबाहेर निघावे लागते. टँकर आले की त्या टँकरमधनं काही पाणी मिळवण्यासाठी महिलांना आपला घडाही घेऊन चांगले अंतर गाठावे लागते. स्थानिक गावकऱ्यांनी विशेषतः महिला याबाबत जिल्हा प्रशासनाला सूचित केले आहे की उन्हाळा सुरू होण्यापूर्वी एप्रिल आणि मे महिन्यात मेळघाटात पाण्याचे योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. या स्थितीमुळे जनतेची दैनंदिन जीवनसाधन सोयींची मोठी कसरत होत आहे. पाणी टंचाईच्या या गंभीर परिस्थितीवर त्वरित उपाययोजना करणे महत्त्वाचे आहे, अन्यथा याचा परिणाम स्थानिक आरोग्य आणि जीवनमानावर होऊ शकतो.
न्यायला लागते, किती अंतर गाठावं लागते रोज?
लय लय, 1-2 किलोमीटर न आणावं लागते.
किती ट्रिपा करावं लागते?
7-8 करावं लागते.
टँकरद्वारे पाणी किती रोज येते काय?
हा, रोज येते.
मग उन्हाळ्यात का पाणी टंचाई काय जाते, काय प्रॉब्लेम असते?
उन्हाळ्यात पाणी ते गावाचे सरून जाते, जातच नाही पाणी.
पाणी सरते रे दादा, हे तर किती रोजची सोय. या विहिरीचा तर लय दिवसचं पाणी सरला.
शिवरात्रीपासून पाणी सरला तर दुरून आणतात.
मग
टँकरनं येते ना मग.
4-5 येतात रोज गाड्या.
हा हा,
पाणी पुरते?
पुरते.
टँकरनं आणलं तर मग पुरते, रोज येतच तर.
किती दूरचं अंतर पडते?
किलो भर आहे, म्हणजे अर्धा किलोमीटर.
म्हणजे पाणी का पावसाळ्यात येत नाही का पाणी?
पावसाळ्यात बी येते, तर हेच पाणी प्यायला लागते आम्हाला.
साठवण होत नाही त्या पाण्याची, म्हणून हे टँकर चालू असते उन्हाळ्यावर 4 महिने.
मग हे आता पाणी आटते का मग या दिवसात?
हा, हे आटलं, हे टँकर येते.
हा, वाटते.
टँकर, मग टँकर किती रोज येते का दररोज?
रोज येते, 2 टँकर.
रोज येते, 4 टँकर येतात.
कुठून येतात ते?
ते आमगिरीवरून.
मग रोज तुम्हाला असंच पाणी भरावं लागते?
रोज पाणी असंच भरायला लागते आम्हाला.
किती किलोमीटर पायी जावं लागते?
बाधा किती 10-20 खेपा न्यावं लागते आम्हाला.
किती किलोमीटरचं अंतर आहे ते?
ते तरी आमच्या गाव घरापासून तर इथं 2-3 किलोमीटर येतेच दूर.
2-3 किलोमीटर भरणे घेऊन जावं लागते.
मग हे काय डोक्यावर सकाळून संध्याकाळी चालूच असते या पाणी.
त्रास आहे साहेब, काय सांगा. आम्ही दिवस निघतो तर 12 वाजेपर्यंत पाणी भरा लागते. इकडे 4 वाजले की 6 वाजेपर्यंत. खूप पाण्याची परेशानी आहे आम्हाला. टँकर येऊन राहिले, हे बा दिवसभर पाण्याचंच काम झालं निरा. पाण्यात पुरवठासाठी आम्हाला मदत करा.
चिखलदरा तालुक्यामध्ये पाण्याची टंचाई पाहायला मिळत आहे. मेळघाटाच्या अतिदुर्गम गावामध्ये सुद्धा पाण्याची टंचाई आहे आणि या टंचाईमुळे मेळघाटचे आदिवासी आणि गवलन जे लोक आहेत ते त्रासले आहे. 4 ते 5 किलोमीटर दररोज पाण्यासाठी अंतर गाठावं लागते आणि या विहिरीमध्ये कृत्रिम पाणी इथे येते. टँकरद्वारे विहिरीत पाणी टाकल्या जाते. त्यानंतर इथचे लोक हे आपल्या दैनंदिन जीवनासाठी पाण्याचा उपयोग करतात. उन्हाळा लागायचा आहे, 31 तारखेनंतर याचे काय हाल होणार आणि मेळघाटात पाणी टंचाई होणार याचं चित्र आताच बघायला मिळत आहे. विहिरीचे पाणी आटले असून घरात आता पाणी पोहोचवण्यासाठी 8 ते 10 किलोमीटर अंतर हा घडे डोक्यावर घेऊन, पाण्याचे घडे डोक्यावर घेऊन जावे लागण्याची वेळ आली आहे. मी कॅमेरा पर्सन श्लोकसोबत Nitesh Killedar, city news, Chikhaldara.
Chikhaldara तालुक्यातील या पाण्याच्या टंचाईमुळे जनतेचे जीवन संकटात आले आहे. जिल्हा प्रशासनाला जनतेच्या मागणीवर तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे.